पहा, एक महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा, टी ई टी परीक्षेची जी प्रथम ॲन्सर की आहे, तात्पुरती उत्तरसूची, तर ही आज वेबसाईटला पहा परीक्षा परिषदेने पहा प्रसिद्ध केली आहे. तर आपल्याला सत्तावीस तारखेपर्यंत जर तुमचे काही समजा एखाद्या प्रश्नाच्या उत्तरासंदर्भात ऑब्जेक्शन असतील तर ते पहा ऑब्जेक्शन घेता येतील. त्याच्यामुळे पहा वेबसाईटला जाऊन आपली जी ॲन्सर की आहे ती आपण डाउनलोड करून घ्या, किंवा आपण आपला जो पहा टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती सुद्धा आपण जे ॲन्सर की आहे त्याची पी डी एफ पहा टाकतोय. हिंदी मीडियम असेल, मराठी मीडियम असेल, या दोन्ही पा मीडियमचे ॲन्सर की आपण तिथं टाकलेले आहेत किंवा टाकेल, तर त्या ॲन्सर की तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तुमचे जो कोड असणार आहे त्या कोड अनुसार आपण तुमच्या उत्तरसूची पा चेक करा. म्हणजे तुमची जी ओ एम आर शीट आहे ती उत्तरसूचीनुसार चेक करा, म्हणजे तुम्हाला तुमचा जो स्कोअर असणार आहे तो समजेल, किती स्कोअर आलेला आहे तो समजणार आहे. तसेच त्याच्यामध्ये समजा काही उत्तराच्या बाबतीमध्ये तुम्हाला शंका असतील तर तुम्हाला सत्तावीस तारखेपर्यंत, सत्तावीस डिसेंबरपर्यंत पहा ऑब्जेक्शन घेता येईल. तुम्ही तुमच्या लॉग इनला जाऊन त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि तुम्हाला एखाद्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये जर ऑब्जेक्शन असेल की या प्रश्नाचं उत्तर नेमकं कोणतं आहे, कारण परीक्षा परिषदेने जर जे उत्तर दिलं असेल ते जर तुम्हाला मान्य नसेल तर तुमच्याकडे प्रूफ असेल, तुम्ही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन पण घेऊ शकता.